छत्रपती संभाजीनगरमध्ये हर्सुल येथे महानगरपालिकेच्या मालकी हक्क असलेल्या जागेवर काही नागरिक पानटपरी टाकून तसेच घरं बांधून आपली उपजीविका चालवत होते. तर पालिकेने कोणताही पूर्वसूचनेची नोटीस न देता त्या घरांवर मार्किंग सुरू केली आणि दोन दिवसात कारवाईला सुरुवात करू असे तिथल्या नागरिकांना सांगितले. घाबरलेल्या नागरिकांनी स्वतः पालिकेला सहकार्य करून आपले सामान त्या जागेवरून हलवले. तर सरकारने आमचे घर चालवण्यासाठी काहीतरी मदत करावी अशी अपेक्षा हवालदिल झालेल्या या नागरिकांनी केली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
हॅलो. हां. आज जे नि अ, महानगरपालिकेने जे निर्णय घेतले आहे की आता अ, हर्सुल गावामध्ये लोकांनी आता हाताहून आपले अ, हे काढलेले आहे, घरावरचे पत्रे वगैरे काढलेले आहे, तरी नागरिक काय बोलतात की ज्यांनी स्वतःहून अतिक्रमण हटवले त्यांना नगरपालिकेने काही नोटीस दिलेली आहे का? तर आपण बोलूया सर. सर, आपलं नाव काय आहे?
अ, माझं नाव शोएब पटेल आहे आणि काल आमच्याकडे मार्किंग करायला लोक आले होते आणि आमच्याकडे एक चार पाच दिवसापूर्वी महानगरपालिकेची गाडी आली होती आणि त्यांनी आम्हाला एक अनाऊन्समेंट केली होती की बा इथून एक अ, शंभर फुटाचे रस्ता आहे, म्हणजे लेफ्ट साईडने शंभर फूट, राईट साईड शंभर फूट, दोनशे फुटाचा रस्ता आहे.
हां. अच्छा. हां. हां. अच्छा. हां.
तर लोकांमध्ये खूप एक अ, भीती भीती निर्माण झाली होती की दोन वर्षापूर्वीच आमच्याकडे नॅशनल हायवे झाला.
अच्छा. हां, हां.
नॅशनल हायवे झाल्यानंतर मग आता परत परत शंभर शंभर फीट म्हणजे लोकांच्या घरं काही वाचतच नाही आहे.
हां. हां. हां, शंभर फीट.
हां, मग आम्ही पूर्ण गावाचे लोक मिळून कमिशनर साहेबाकडे गेलो.
हां, हां.
त्यांना विनंती केली की साहेब, आमच्याकडे शंभर शंभर फीट जात आहे, तर आम्हाला याच्याबद्दल तुम्ही काहीतरी सोल्युशन काढा.
हां.
एक तर पन्नास पन्नास फीट करा, एक पस्तीस मीटर करा, किंवा मग नाही करत तर आम्हाला मोबदला द्या, आम्हाला टी डी आर देऊ नका, आजच्या रेटनुसार नुसार पैसे द्या.
हां. हां. हां, मोबाईल. हां.
त्यांनी आम्हाला सहानुभूती दिली आहे.
हां.
पण तीन चार दिवस झाले, आम्हाला वाटलं काही थोडंसं काही वातावरण थंड झालं काय माहीत, पण ते काल आले, त्यांनी मार्किंग केली पूर्ण आणि तीस तीस मीटरनुसार मार्किंग केली.
हां. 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 अच्छा.
आता तुम्ही इथं का आमचा हा शोरूम होता बाजूला, आता इथे आम्ही पंच्याहत्तर फीट सोडून बनवलेला आहे रोडनुसार, पण तरी आमचा शोरूम पंचवीस फीट परत मध्ये जात आहे.
हां. हां, हां. हां, हां. हां. तर मी काय म्हणतो, अतिक्रमण काढले ते तर त्याच्यासाठी पुनर्योजना योजना काही आहे का? पुनर्वसनासाठी काही योजना काढली का?
आता बघा ना, आता काय आहे, आम- आमचं आमचं कसं आहे, आम्ही स्वतःहून अतिक्रमण काढत आहे.
हां.
महानगरपालिकेने जी मार्किंग केली त्या मार्किंगमध्ये आम्ही स्वतः काढत आहे, पण आता त्याला पुन्हा बनवण्यासाठी आमच्याकडे आता पैसे वगैरे काही नाही आहे.
हां. अच्छा. हां. अच्छा, अच्छा.
आमचं आता खूप नुकसान झालेलं आहे.
हां.
तर ते महानगरपालिकेने त्याचं गृहीत धरून आम्हाला त्या काहीतरी त्याच्याबद्दल दिलं पाहिजे, आमचं हे म्हणणं आहे.
हां. अच्छा. अच्छा. मदत वगैरे काही भेटली नाही?
हां, मदत भेटली पाहिजे.
हां.
आणि आमच्याकडे डॉक्युमेंट वगैरे सर्व आहे, आमच्या जमिनी जात आहे, लँड सर्व जात आहे, नुकसान खूप होत आहे.
हां.
त्याबद्दल महानगरपालिकेने काहीतरी विचार केला पाहिजे.
अच्छा, तुम आता याच्यानंतर तुमचं काही अ, योजना आहे का?
पूर्ण म्हणजे
तुम्ही काही आता समजा काही आता स्वतःहून काढताय, त्याच्यानंतर पुढं पोटा पाण्याचा प्रश्न काय आहे तुमचा?
हां, मग तेच म्हणलो ना, आता पोटा पाण्याचा प्रश्न म्हणजे आता आमच्याकडे काही पूर्ण आम्ही
आम्हाला रोडवरच अडून सोडलेलं आहे
हा
रस्त्यावर आलो ना, आता आम्ही
महानगरपालिकांनी, आणि
हा
रस्त्यावर आ- रस्त्यावर आला आणि
आम्ही काय करणार आता? मर्यादे परवाची आहे.
हा
काहीच नाही आमच्याकडे आता पर्याय नाही, काही नाही.
काय
हा
लोक घरावर आले,
महानगरपालिकाची
हा
घरं तुटून राहिले लोकांचे, लोक रस्त्यावर राहिले.
हा
हे बघा काय झालेलं आहे, कुणाला नोटीस न देता, काही न देता,
हा हा हा
गुंडागर्दी.
सुप्रीम कोर्टाचा पण आदेश आहे की पावसाळ्यामध्ये जे आहे तर कोणी अतिक्रमण काढू नये, पण त्याचं न काही पालन करता चाळीस चाळीस बुलडोजर घेऊन असं फिल्मी स्टाईलने हे लोक येत आहे आणि पूर्ण नस्तनाबूत करत आहे.
हा अच्छा अच्छा हा अच्छा अच्छा
आता पण त्यांनी साडेपाच हजार घरं तोडलेले आहे.
अच्छा
तर याचं काय काय लोकांच्या मध्ये भीती आहे, लोक खूप परेशान आहे आणि यांना काही जागा नाही, यांना काही मोबदला भेटत नाही.
अच्छा
तोडल्यानंतर म्हणताय की देऊ, पहिले काय असतं की काहीतरी पहिले लँड तुम्ही घेऊन म्हणजे अ, करा, त्याच्यानंतर मग पैसे पहिले पैसे द्या, काहीतरी त्यांना जागा द्या, मग तोडा.
अच्छा, तोडल्यानंतर हा युनुस पटेल गावाचे. अच्छा,
त्याचं काहीच नाहीये.
जे नागरिक सहकार्य करत नाही त्यांच्यासाठी काही वागणूक फरक
झालंय ना आता त्यांचं, आता ते दिल्ली गेटवर एक प्रकरण झालं होतं, त्या नागरिकाचं एक परमिशन वगैरे नव्हती, तर ते ज्यूस सेंटरला ते बोलले तर पूर्ण ज्यूस सेंटर पाडून टाकलं.
हा
तर खूप मोठी दादागिरी होत आहे, गुंडा गुंड प्रवृत्तीचे काम होत आहे पूर्ण.
दाखल. अच्छा अच्छा. आता पुन्हा अतिक्रमण होऊ नये यासाठी नगरपालिका पावले उचलत आहे कोणती? आणि
आता काय नगरपालिका करणार?
आता हे बघा, गेले तीस मीटर पर्यंत केलेले, त्यांना आम्हाला सांगितलं की दोन दिवसात तुम्ही पूर्ण काढून द्या तुमचं, नंतर आम्ही आणणार येणार आहे पूर्ण फावडं मारून म्हणजे फावडं मारणार.
आता हा
तर आम्ही आमचं आर्थिक पुढचं नुकसान न हो त्यासाठी पहिले आम्ही पूर्ण करत आहे, मग त्याच्यानंतर आम्हाला मदत दिली पाहिजे पूर्ण काहीतरी पोट पाण्यासाठी. ही आमची सरकारला विनंती आहे, महानगरपालिका विनंती आहे. आता आमचे युनुस पटेल आले, त्यांच्याच बोला.
अं, आपल्या समोर आहे युनिस पटेल सर. तर सर काय बोलणार तुम्ही?
बघा, बारा तारखेला आमच्या गावात मनपातर्फे ऑटोमध्ये आले आणि अनाऊन्स केलं की आपले आपले अतिक्रमण काढून टाका, नाही सोमवारपासून आम्ही तोडणार आहे.
हां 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 अच्छा, तुम्हाला काही नोटीस वगैरे काही दिली होती?
नाही, नोटीस नाही.
काहीच नाही, काहीच
तो आम्ही काय केलं, ते मनपाचे कमिशनर साहेब आहे त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट केलं, त्यांनी लगेच आमची मिटिंग लावली तेरा तारखेला.
हां हां अच्छा अच्छा. हां
त्यांना समजून सांगितलं, साहेब आमचं अतिक्रमण नाही आहे, आमचे घरं रोड रुंदीकरण आहे मध्ये आहे.
हां हां
पहिले जे तर्फे जे आमचे घरले आम्हाला मोबदला दिला, मस्जिदला शहाण्णव लाख रुपये दिले, मस्जिदची जागा गेली रोडमध्ये, मंदिरला एक करोड पै पैतीस लाख दिले आणि बाबासाहेब आंबेडकरचे
हां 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 हां
दिले.
पुतळा आहे त्याला बावन्न लाख रुपये दिले.
हां
आणि गाव गाव गावकर जो गावकरी लोक होते त्यांचे जे घरं गेले त्यांना बांधकामाचे पैसे पण दिले आणि जागाचे पण पैसे दिले.
ते बापकर साहेबांचे पैसे. हां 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 हां
तो साहेबाला सांगितलं की पुढच्या आमचा अतिक्रमण नाही होता, तो पाठीमागे अतिक्रमण कसा राहणार आहे.
हां
तो साहेबाच्या लक्षात आलं, साहेबांनी आम्हाला कमिशनर साहेबांनी आश्वासन दिलं, मी घराचे जेव्हापर्यंत तुमचे सर्व डॉक्युमेंट चेक करणार सगळ्याला मोबदला देणार.
नाही, बरोबर. हां हां हां
जेव्हा मी हर्सुलचं घर पाडणार, जेव्हा जेव्हापर्यंत पेमेंट देणार नाही, मोबदला देणार नाही, घरं पाडणार नाही. मस्जिदला जागा देणार, मंदिरला जागा देणार. आणि जे कब्रस्तानचा मोठा विषय आमचा, बँडसी मार्फत जे आश्वासन दिलं होतं की आम्ही कब्रस्तान एक एकरला दोन दोन एकर जागा देणार, ते देऊ शकले नाही. त्यांनी कब्रस्तानला हात लावला नाही. आम्हाला सर्वाला गावकऱ्यांना आम्हाला साहेबाला विनंती आहे की कब्रस्तान आम्ही देणं द्यायला तयार आहे, पण आम्हाला जगा पाहिजे, मोबदला पाहिजे, जगा जगा पाहिजे, त्याचे पैसे नाही पाहिजे कब्रस्तानचे, जगाच्या बदले जगा. आम्ही दफनविधी कुठं करणार?
नाही, बरोबर.
ओके. माझं नाव विनोद पटेल, मी मस्जिद कमिटी कब्रस्तान कमिटीचा अध्यक्ष आहे.
रिसोड तालुक्यातील लिंग कोतवाल या गावाला तलाठी नसल्याने शाळेतील विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना आणि परिसरातील नागरिकांना विविध प्रकारचे महत्त्वाचे दाखले काढण्यासाठी अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. या गावात दर आठ दिवसांनी वेगवेगळे तलाठी येतात, त्यामुळे स्थानिकांची कामे रखडतात. यावर ठोस उपाययोजना करून रिसोड तालुक्याच्या तहसीलदार तेजनकर यांनी लिंगा कोतवाल या गावाला कायमस्वरूपी तलाठी उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांचे आणि नागरिकांचे महत्त्वाचे दाखले सहजरित्या उपलब्ध होतील, अशी विनंती पूर्वक मागणी इथल्या शेतकरी तसेच पत्रकार प्रदीप देशमुख यांनी प्रशासनाकडे केली. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
प्रदीप देशमुख, लिंगा कोतवाल.
राहणार हं, बोला.
लिंगा गावामध्ये बऱ्याच वर्षापासून म्हणजे जवळपास तीन वर्षापासून तलाठी नसल्यामुळे विद्यार्थ्यामध्ये आणि शेतकऱ्यामध्ये गोंधळाचे वातावरण चालू आहे. कारण तहसीलवर गेले किंवा तहसीलदारांना विचारले की बा आमच्या गावामध्ये तलाठी नाही, तर ते म्हणतात तलाठी दिलेला आहे. तर तलाट्याचा नंबर देतात, त्या तलाट्यांना फोन जर केला तर तो तलाठी म्हणते की मी तुमच्या गावाला तलाठी नाही, पंधरा दिवसाला दोन तलाठी भेटतील तुम्हाला. आणि तलाट्याचा शोध लावून तलाट्याची जाहिरात द्या आणि लिंगा या गावाला कायमस्वरूपी तलाठी द्यावा असे आमचे निवेदन आहे.
तुळजापूर नागपूर या महामार्गावर परिवहन महामंडळाच्या बसेस आठ ते दहा तास सलग प्रवास करत असतात आणि त्यातील बऱ्याच बस या अनधिकृत बस स्थानकावर थांबतात. तिथे कुठलीही व्यवस्था नसून साधे शौचालय सुद्धा नसते, तर सर्वच खाद्यपदार्थांचे भाव हे मनमानी पद्धतीने आकारले जातात. या सर्व गोष्टींमुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे या मार्गावर अधिकृत बस थांबे द्यावेत, जेणेकरून राज्य परिवहन महामंडळाला त्यातून महसूल मिळेल. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
आपण मागणी करा ना सर.
हा, मागणी करू ना. आता तुम्ही तुम्ही सुद्धा एखादं द्यायचं पत्र वगैरे. तुम्ही पत्रकार आहेत, पत्रकार आहेत तर विनंती करायची बा, किनवट ते नागपूर आठ तास प्रवाशांना लागतो, त्यांना एक थांबा द्या.
नाही नाही नाही, तुम्ही मागणी करा ना.
आठ तास आठ दवाखान्यात जाणारे प्रवासी आठ तास बसू शकत नाहीत.
आणि किनवट किनवट किनवटवरून निघाल्या, किनवटवरून गाडी नि किती वाजता निघाली?
एम्स हॉस्पिटल नागपूरला एम्स हॉस्पिटल आहे.
किनवटवरून गाडी किती वाजता निघाली?
आठ वाजता निघालेला आहे.
आठ वाजता निघाली आणि पावणे दहा वाजता धनोड्यावर पोहोचली.
हो हो.
पावणे दोन तासामध्ये आपल्याला नाश्ता पाणी करायचा असल्यास आपण माहूरच्या डेपोमध्ये का केला नाही?
माहूरला कॅन्टीन नाही, माहूरला कॅन्टीन बंद आहे माहूरचे.
माहूर माहूर एवढं ऐतिहासिक आहे आणि माहूरला साडेतीन पीठापैकी एक आपलं देवीचं मंदिर आहे आणि तिथं हॉटेल कॅन्टीन नाही,
लोणबाळ कोण आहे का? चला चला, प्रवाशांना उत्तर द्या. सरजी तुम्ही या अंदर या, इकडे अंदर या.
हॉटेल कॅन्टीन नाही असं आपण म्हणता. आपण या हॉटेलला विचारून घ्या, रजिस्टर असेल तर आपल्या बसचा क्रमांक टाकून आपली नोंद करून घ्या सर.
चला चला, आपापल्या जागावर चला.
येऊ आता उद्या. चला सध्या उद्या काय आता काय आता बसलो आणि निघालो ना, आता काय करू त्याला?
उद्या, आज नाही. नाही, असं थोडी आहे सर.
अ, सहाशे किलोमीटर जाऊ सर, ड्रायव्हरचा थोडा विचार करत नाहीत का?
नाही नाही, हरकत नाही ना साहेब.
सहाशे किलोमीटर जाऊन येत आम्ही, एक पाच मिनिटं थांबलं तर जमत नाही का?
चला, पेशंट वगैरे आहेत आपल्याकडे?
सहाशे किलोमीटर मध्ये साहेब पे पेशंट आहे तर सगळं आहे, बरोबर आहे सर, पण मी
पेशंट वगैरे आहेत? हा सर, पेशंट आहे गाडीमध्ये. पेशंटच्या विनंतीनुसार आम्ही गाडी थांबवली.
हा बर बर काय नाव आहे त्यांचं?
त्याला चक्कर येऊ लागली प्रवाशांना, नाश्त्यासाठी गाडी थांबवली.
त्यांचं नाव काय?
नाश्त्यासाठी गाड्या भरपूर आहेत, भरपूर आहेत, भरपूर आहेत.
नाव, पेशंटचं नाव सांगा ना, सांगा ना. त्यांची मुलाखत घेऊ ना सर आपण, त्यांची मुलाखत घेऊ.
अहो भरपूर आहेत गाडीमध्ये पेशंट लोक भरपूर आहेत.
हो, त्यांच्या विनंतीनुसार आपण थांबवली.
किनवट ते यवतमाळ नागपूर जाणारे आहेत.
हो
नागपूरला जे एम्स हॉस्पिटल वगैरे आहे तिथले पेशंट लोक आहेत, त्यांच्यासाठी थांबवली.
हा, तर त्यांचं नाव सांगा ना सर, त्यांचं नाव सांगा ना,
त्यांना चक्कर वगैरे आली, काय झालं तर काय प्रॉब्लेम आहे?
परवाच्याचं नाव कसं काय?
ज्यांनी विनंती केली त्यांचं नाव सांगा.
आठ तास आठ तास गाडीमध्ये ऐका, आठ
आणि
वर या काका तुम्ही.
तास गाडीमध्ये बसू शकत नाहीत लोक. आठ तास रेग्युलरली बसू शकत नाही.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
चहा नाश्ता पाणी काहीतरी आवश्यक आहे.
माहूरला आता स्टॉप झाला ना गाडीचा साहेब.
कुठं माहूरला पाच मिनिटं थांबले नाही, थांबलत नाहीत ना आम्ही.
माहूरला बस स्टँड आहे ना साहेब, आता बस स्टँडला थांबायला पाहिजे ना तुम्ही.
माहूरला वेळ झाला, सव्वा नऊ वाजले होते, सव्वा नऊ वाजले होते.
हा हा, चालते चालते.
सव्वा.
हदगाव तालुक्यातील मनुला, शिरड, कोहली तसेच निवघा आणि तळणी या क्षेत्रांमध्ये हुमणी या अळीमुळे सोयाबीन आणि हळद या पिकांचे अतोनात नुकसान होत आहे. यावर्षी ऊसाचे क्षेत्रफळ कमी होऊन बऱ्याच शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि हळदीच्या पिकांकडे कल दिला आहे. मे महिन्यात सर्वात जास्त पाऊस झाल्याने या अळीने जमिनीत अंडी द्यायला सुरुवात केली. आता खरीप हंगामासाठी पावसाचे प्रमाण कमी झाल्यामुळे या हुमणी अळीच्या पिकांवर मोठ्या प्रमाणावर परिणाम झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे तालुक्यातील कृषी अधिकाऱ्यांनी ताबडतोब यावर उपाययोजना करून तसेच शेतकऱ्यांना या हुमणी रोगाविषयी आणि त्यावरील औषधांविषयी जनजागृती करून शेतकऱ्यांचे होणारे नुकसान टाळावे अशी विनंतीपूर्व मागणी विभागातील शेतकरी करत आहेत. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अशोक गव्हाणे यांनी.
महाराष्ट्र विधानसभेत जनसुरक्षा विधेयक मंजूर झाल्यानंतर विरोधकांची भूमिका चर्चेचा विषय बनली आहे. एनसीपीचे नेते रोहित पवार यांनी विरोधकांमध्ये समन्वयाचा अभाव असल्याची कबुली दिली. विरोधी पक्षातील नेत्यांना बोलू दिलं गेलं नाही, थोडी चूकच झाली असं त्यांनी स्पष्ट केलं. महत्त्वाच्या मुद्द्यांवर विरोधकांनी एकत्र येऊन सामूहिक भूमिका घ्यायला हवी होती. रोहित पवार यांच्या या विधानामुळे विरोधी आघाडीतील विसंवाद समोर आला असून काँग्रेस आणि इतर पक्षांमध्ये समन्वयाची गरज अधोरेखित झाली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
असं त्यांचं म्हणणं आहे. तुतारीवर निशाणा साधलाय वडेट्टीवारांनी. नेमकं काय घडतंय?
नाही, कदाचित त्यांना घड्याळ म्हणायचं असावं आणि त्यांना ते कळलंच नाही. आणि आम्ही रोज रोज त्यांच्याबरोबर तिथं बसत असल्यामुळे, म्हणजे विजय भाऊंबरोबर, काँग्रेसच्या नेत्यांबरोबर, त्यामुळे आमची थोडीशी रोजची सवय असल्यामुळे घड्याळ बोलण्याऐवजी ते तुतारी बोलले असावेत. त्यामुळे ते त्यांना हा प्रश्न परत एकदा तुम्ही केला, ते म्हणतील नाही नाही तुतारी नाही, मी म्हणत होतो घड्याळ, एवढंच त्या ठिकाणी आपल्याला बघावं लागेल. पण एक गोष्ट तुम्ही समजून घ्या की काल फोटो काढत असताना आणि अधिवेशनामध्ये सुद्धा वरच्या हाऊसमध्ये आम्हाला असं कळालं की ओपन ऑफर एकनाथ शिंदे साहेबांच्या समोर उद्धव ठाकरे साहेबांना सी एम साहेबांनी दिली. याच्यामध्ये ठीक आहे, काही लोक चेष्टेत घेऊन जातील, पण ज्या व्यक्तीने कष्ट करून एक पक्ष फोडला, अतिशय लांबून प्रवास करून त्या ठिकाणी ते कुठं कुठं गुवाहाटीला गेले, तिथून ते परत आले, परत येऊन इथं सरकार स्थापन केलं, चोवीसला इलेक्शन लढले, खर्चही मोठ्या प्रमाणात, आणि आम्हाला असंही कळतंय बीजेपीचाही खर्च एकनाथ शिंदे साहेबांनी केला, अजितदादांच्या पक्षाला सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांनी मदत केली अशी चर्चा आहे. असं करून त्यांना उपमुख्यमंत्री करता, मुख्यमंत्री तुम्ही करत नाही आणि त्यांच्या समोरच मुख्यमंत्री साहेब डायरेक्ट उद्धव ठाकरे साहेबांना तिथं ऑफर देतात. जी मानहानी एका मोठ्या नेत्याची झाली ते आमच्या विरोधातले असतील एकनाथ शिंदे साहेब, पण एवढ्या मोठ्या नेत्याच्या समोर अशा पद्धतीने चेष्टा करत तुम्ही जर तिथं मानहानी करत असाल, हे दिसताना योग्य दिसत नाही. हे लोकांना सुद्धा जेव्हा ते बघत असतात हा व्हिडिओ, ते त्यांना योग्य वाटलं नाही. एकनाथ शिंदे साहेब या बाबतीत काय बोलतील हे मला माहीत नाही, पण त्यांच्याबरोबर कामं मिळवण्यासाठी, भ्रष्टाचार करण्यासाठी जे काय चार पाच नेते असतात अवतीभोवती फिरणारे, ते याचा निषेध करतात का, या बाबतीत ते काय बोलतात हे त्या ठिकाणी बघावं लागेल. म्हणजे ह्याच्यावरनं एक खरे की बीजेपीचा खरा चेहरा लोकांसमोर आलेला आहे, वापरा आणि फेकून द्या.
देवेंद्र फडणवीसांना
पण दुर्दैव असं दोन हजार चोवीसचं इलेक्शन नऊ महिन्यापूर्वी झाली आणि आत्ताच जर एकनाथ शिंदे साहेबांची ही परिस्थिती असेल तर नंतर कोणाचा नंबर लागणार असं काय विचारायला कोणाला लागणार नाही, हे आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी माहिती आहे. आणि दोन हजार चोवीसला या दोन्ही पक्षाचे काही आमदार आणि काही इतरही पक्षाचे आमदार घेऊन बीजेपी एक एकता चलो नारा घेत एकटं लढण्याचा विचार त्या ठिकाणी करतील, तेव्हा ह्या दोन पक्षाचं काय होणार हे आपल्याला नक्कीच बघायला लागेल.
देवेंद्र फडणवीसांना नेमकी काय गरज वाटली की त्यांना आता उद्धव ठाकरेंची गरज वाटते निवडणुकीसाठी?
मात्र जनसुरक्षा.
एकनाथ शिंदे कुठेतरी कमी पडतायत.
एक तर आपण बघितलं, मी एवढंच म्हणेल की याच्यामध्ये खऱ्या अर्थाने खोलात जाण्याची जरूरत आहे. मंत्र्यांची नावं घेतली जातात, अधिकाऱ्यांची, I S अधिकाऱ्यांची नावं घेतली जातात. जी कुठली व्यक्ती आणि जे काही मागे ग्रुप आहे, नाहीतर त्याला आपण म्हणतो लोक आहेत, ते शोधणं फार महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने जर कुणी कुणाचे फोटो व्हिडिओ वापरून ब्लॅकमेल केलं जात असेल तर ते योग्य नाही. त्याच्याचबरोबर अधिकारी, मंत्री महोदय आणि सर्वच राजकीय लोकांना मला विनंती करायची, आपण सुद्धा त्या बाबतीतली काळजी घ्यावी.
सर, विक्रोळीमध्ये
कोण होतं ते? एक तर विधिमंडळाच्या परिसरामध्ये सगळ्यांनीच कुठंतरी जे आपण म्हणतो की एक शिस्त पाळणी फार महत्त्वाचं आहे. मीडियाचं लक्ष असतं, लोकांचं लक्ष असतं, पण जेव्हा मीडियाच्या समोर आव्हाड साहेब बोलत होते तेव्हा ज्या व्यक्तींनी त्यांना त्रास दिला ते आमदारच आहेत, भाजपचे आमदार आहेत, त्यांच्याबद्दल ते बोलत असताना आदराने बोलत होते, आरे तुरे कुठं करत न नव्हते. पण जेव्हा भाजपच्या आमदारांना संधी दिली गेली तेव्हा आव्हाड साहेबांबद्दल ते फार खालच्या लेवलला जाऊन त्या ठिकाणी बोलत होते. याच्यावरूनच कुठे ती संस्कृती आपल्या सगळ्यांना दिसते. त्यामुळे तो वाद झाला हा चुकीचा आहे. पण व्यक्तिगत लेवलला तुम्ही एखाद्या विषयाला घेऊन जात असाल, वादाला घेऊन जात असाल तर त्याच्यामध्ये फक्त उन्हं धुणं एकामेकाचंच निघणार आहे, पण सामान्य लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी सुटणार नाहीत. त्यामुळे आव्हाड साहेब जेव्हा लोकांचे प्रश्न मांडत असतात, बोलत असतात, त्या उगाचच कुठेतरी लूज कॉमेंट हे विरोधी पक्षातल्या काही आमदारांनी त्या ठिकाणी केल्यामुळे हा वाद कुठेतरी वाढला असं आपल्याला म्हणावं लागेल. आज.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नव्या कार्यकारिणीच्या निवडीवरून आमदार अमोल मिटकरी यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. शशिकांत शिंदे यांची प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड झाली तर रोहित पवार यांच्यावर सरचिटणीस पदाची जबाबदारी सोपवण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मिटकरी म्हणाले की सरचिटणीस एक नसतात, पक्षामध्ये अनेक सरचिटणीस असतात आणि हे गणित समजून घेणं गरजेचं आहे. जयंत पाटील यांनी घेतलेला निर्णय पक्षवाढीसाठी योग्यच असावा असे मत त्यांनी नमूद केले आहे. मात्र मी अजितदादांच्या गटात असून त्यांच्या पक्षात काय गणित आहे ते मी अभ्यासेन असं मिटकरी म्हणाले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
प्रदेशाध्यक्ष म्हणून सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष झाले आणि सरचिटणीस म्हणून रोहित पवार साहेबांवर त्या ठिकाणची जबाबदारी आली. सरचिटणीस एकच नसतात पक्षामध्ये, सरचिटणीस अनेक असतात.
मुळामध्ये पक्षात सरचिटणीसांचा आकडा किती आहे हे एकदा बघून घ्या. आणि फक्त यांना जर काही विशेष अधिकार दिले असतील तर ठीक आहे, नवीन तरुण मुलांना संधी दिली पाहिजे. हे जयंत पाटील साहेबांचं स्वतःचं भाषण आहे त्या दिवशी. आणि पवारसाहेब नेहमी तरुणांना संधी देत आलेले आहेत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तरुणांना संधी देत आलेला आहे. आज त्यांच्याकडे जर ते अधिकार आले असतील तर मला असं वाटतं की शशिकांत शिंदे साहेब आणि रोहित पवार दोघं मिळून त्या पक्षवाढीकरता प्रामाणिक प्रयत्न झाले पाहिजे, तो पक्ष वाढला पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांनी पण त्यांना पण अधिकार आहे त्यांचा पक्ष वाढवण्याचा. या उद्देशानं साहेबांनी त्यांच्याकडे सरचिटणीस पदाची सूत्र दिली असतील, पण मला वाटत नाही सरचिटणीस एक असतील, सरचिटणीस अ अनेक आहेत. ते गणित आम्हालाही समजलं नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे आणि अजितदादांच्या नेतृत्वात मी काम करतो. माझ्या पक्षाबद्दलचं असं काही गणित असेल तर नक्कीच अभ्यास करेल. त्यांच्या पक्षातले गणितं बऱ्यापैकी मोडलेले आहेत आणि का जयंत पाटील साहेबांना अस्वस्थ व्हावं लागलं याची कारणं वेगळी वेगळी आहेत, पण ते मला इथं सांगणं क्रमप्राप्त वाटत नाही. कारण जयंत पाटील साहेबांनी मला अनेक ठिकाणी संधी दिली शिवस्वराज्य यात्रेमध्ये, म्हणजे इतकी संधी दिली की ते स्वतः म्हणायचे की माझ्यापेक्षा मिटकरी बोलेल, आणि त्यामुळं मला विधान परिषदेवर येण्यासाठी एक खूप चांगली संधी पक्षाने दिली. त्याच्यामुळं त्यांची अस्वस्थता, त्यांची घालमेल, त्यांना होणारा त्रास हा मला बऱ्यापैकी माहीत होता. पण आता साहेबांनी स्वतः ते सूत्र सोडली असतील जयंत पाटील साहेबांनी, आणि नव्या म्हणजे शशिकांत शिंदे साहेब पण एक अनुभवी आहेत, एक मुत्सद्दी आहेत, आणि रोहित पवार यांचा अनुभव नवीन आहे. त्याच्यामुळे ते कशा पद्धतीने पुढे जातात तर त्यांच्या पक्षाला आमच्या शुभेच्छा आहेत.
जितेंद्र आव्हाड.
हां.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.